साहेबासाठी जोरदार. आज सगळं परिपूर्ण झालं maharaj, सदस्यापासून खासदारापर्यंत सगळे हजर आहेत. लक्षात ठेवा, साहेबाला आल्या आल्या विचारलं मी गडबड आहे का? म्हणे नाही, अजिबात नाही, kirtan ऐकायचं निवांत आहे. आणि मी नेहमी सांगत असतो बरं का, महाराष्ट्रातला नाही या भारतातला वारी करणारा एकमेव खासदार म्हणजे बंडू साहेब आहेत. त्यांचं पहिलं प्राधान्य परमार्थाला असतं बरं का, तुम्ही बघा पहिलं प्राधान्य. आणि अजून सांगेन, ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही ते कार्यकर्ते नाही का.
हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं.
तुम्ही नेत्याला फॉलो करताना, बरोबर आहे ना, आपल्या नेत्याला फॉलो करणारे कार्यकर्ते असतात का नाही? तर या खासदाराला फॉलो करा, ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही हे फॉलो.
वा.
खासदारणीचं काम सांगतो तुम्हाला, त्यांची मंडळी भजनी मंडळाची अध्यक्ष आहे आणि आठवड्याला त्यांच्या घरी शेजारी पाजारी सगळ्यांच्या घरी भजन मानायला वहिनी असतात. हा, दोघंही जोडीनं वारीला असतात. हे आदर्श घ्यायचा असेल तर हा घेतला पाहिजे. हे गळ्यात माळ आहे, यायनं तर कोणती बी हाणाय पाहिजे,
<laughs>
बरोबर आहे ना maharaj? आपली सोय नसून आपण तडजोड करतो, बरोबर आहे ना? यांनी तसे ब्रँडेड हाणायला पाहिजे का नाही सांगा बरं? पण आहे परमार्थात माळकरी आहे, कार्यकर्त्यांनी हे घेणं गरजेचं आहे.
वा.
नेत्याचे हे गुण घेतले पाहिजे. आपण ज्याला मानतो त्याच्या जवळचा चांगला गुण आपण घेतला पाहिजे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
नाही ते वय झालं, वय झालं, तुम्ही असं दुसरा गेस नका लावू, अंदाज घेऊ नका, लक्ष पण आहे का माझ्याकडे? चला, माझा विषय हा चालू होता की विषयाच्या संस्कारामुळे मन आपलं देवाकडे यायला तयार होत नाही. मग या विषयातल्या गुंतलेल्या मनाला देवाकडे आणायचं. मग आता परमार्थ करायचा म्हणजे काय नागरे साहेब, लेकरं बाळ इरीत टाकायचे का आणि बसायचं भजन करत? अजिबात नाही. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा.
आई करे मना तुझ्या स्वहिताच्या खुना मना माझी स्मरावा.
संसारी
ए आई करे मना तुझ्या स्वहिताच्या कोणा पंढरीचा राणा मना माझे स्मरावा.
ऐक रे मना किंवा ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. मन आलेलंच आहे पुढं, मना माझी स्मरावा. महाराज सत्यवादी करी संसार सकळ अलिप्त कमळ जळी जैसे. ऐका लक्ष देऊ ना. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती तैसे असावे संसारी. माझ्याकडे लक्ष द्या. जो वरी प्राचीनाची दोरी. लक्ष द्या माझ्याकडे. गेली आता पुन्हा आल्यावर सांगेन मी. लक्ष द्या. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. माया हो, तुम्ही दारामध्ये वाळवण वाळत टाकता, बरोबर आहे, आणि संध्याकाळी भरून नेता, मग काही दाणे तिथं पडतात, बरोबर. मग पक्षी येतात आणि ते दाणे टिपतात आणि मग तिथं मुक्कामाला राहतात का उडून जातात? बोला बोला, गुंतून राहतात का ते? नाही. पक्ष्यांनी आणि पक्ष्यांनी गुंतून राहूच नाही. नाही कळलं का तुम्हाला? प्रसाद घेऊन जा मग आता, चला जाऊ द्या. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवनिया राहती, बरोबर आहे, तैशी असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी, बरोबर आहे. अजून सोपं करून सांगू का संसारात कसं राहावं? माया हो तुम्हाला कळेल. दह्यात पडलेल्या केसासारखं राहावं. दह्यात पडलेला केस काढाय कष्ट लागतात का? बोला हो नाही काहीतरी बोला पटापट. दह्यात पडलेला केस काढाय कष्ट लागतात का? नाही. धरला की असा अलगद बाहेर येतो. बरं, दह्यातून काढलेल्या केसाला दही लागलेलं राहतं का? नाही, एकदम क्लीन होऊन बाहेर येतो. जसं पक्ष बदलले की क्लीन चिट मिळते का नाही? बस एकदम असा त्याचं सगळं <laughs> लक्ष देऊ नका, असा क्लीन होऊन तो बाहेर येतो, बरोबर आहे का नाही? लक्ष द्या माझ्याकडे बस. पण माणसानं संसारात दह्यातल्या केसासारखं राहावं, पण माणसं संसारात दह्यातल्या केसासारखं राहत नाही. मग वाळलेल्या ज्वारीच्या भाकरीत केस अटकावा. तुटून येतो का सुटून? तुटून. गुळाच्या भेलीला चिकटलेला मुंगळा तुटून का सुटून? तुटून. अर्धा भेलीलाच राहतो. कीर्तनात आलं तरी भेलीजवळच बसतो. बऱ्याचशा मुंगळ्याला घरी गेल्यावर कळलं ना, एवढा चिकटलेला राहतो महाराज. मग आता या मुंगळ्याला इकडे जर आणायचं असेल, या वाळलेल्या ज्वारीच्या भाकरीतला केस काढायचा असेल तर ओढाताण करू नका, तुटून जाईल. मग शाने माणसं भाकरीवर पाणी मारतात आणि भाकरीवर पाणी मारलं की भाकर नरम होते आणि भाकर नरम झाली की केस धरायचा आणि काढायचा, तुटतही नाही कष्टही होत नाही. तसं विषयात गुंतलेल्या मनाला देवाकडे आणायचं, ओढाताण कराल तर तुटून जाईल. मग त्याच्यावर भक्तीचं पाणी मारा. भक्तीचा एकदा ओलावा मिळाला की हे मन खासदार जरी असलं तर कीर्तनात येऊन बसायला लावत. एकदा भक्तीचा ओलावा मिळाला की हे पंढरपूरच्या वारीला जात म्हणजे जात.
लालचावले मन, लालचावले मन, लालचावले मन, लागली शिदोडी.
लालचावले मन लालचावले मन लागली शिगोडी.
हे जीवन सोडे ऐसे झाले,
हे जीवन
आता दृष्टी पुढे,
आता दृष्टी पुढे, आता दृष्टी पुढे,
आता
आता दृष्टी पुढे, आता दृष्टी पुढे, आता दृष्टी पुढे.
आता
महाराज म्हणले लालचावले मन लागलीशी गोडी, लक्ष द्या माझ्याकडे, ते जीवे न सोडी आयसे झाले, किंवा परत माघारी येत नाही किंवा घेत नाही. एकदा मन देवाकडे गेलं, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो, हा मनाचा स्वभाव आहे. मग maharaj म्हणले या मनाला देवाकडे आणायचं म्हणून म्हणतात राधे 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 बोल मना, तन का क्या पता, राधे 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 बोल मना, तन का क्या पता. त्याचा काय भरोसा, देवा माझे मन लागो तुझे, देवालाच विनंती करावं लागेल हा.
जे चरणी
देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो नये दे. देवालाच विनंती करा. विषयाच्या संस्कारामुळे मन देवाकडे येत नाही, पहिलं कारण. दुसरं कारण, मनाला बंधन आवडत नाही. आज कुणालाच बंधन नकोय. परमार्थ म्हणलं की बंधन आहे, माळ घातली पाहिजे, गंध लावला पाहिजे, आषाढी एकादशीची वारी केली पाहिजे, शिवरात्र आणि एकादश जोडून आली तरी उपवास केला
पाहिजे.
खायला. तर धर्म संकट आलं होतं या वर्षी. एवढे फोन आले maharaj त्या 2 दिवसात, ओ maharaj आता कसं करायचं? म्हणलं धरायचं आणि कसं करायचं? एकादश आज उद्या शिवरात्र मग 2 दिवस. म्हणलं मग आता होतं काय त्याला सांगा, मग आता हे केलंच पाहिजे का नाही? मग हे बंधनं आवडतात का मनाला? आज कोणालाच बंधनं आवडत नाही. एखाद्याला जर म्हणलं माळ घाला, तो म्हणताय आपली मनाची माळ आहे, मनाचा आणि पोत्याचा हिशोब इथं जमत नाही. बरोबर आहे. एखादी बाई म्हणली मी तुमच्या घरचं सगळं काम करते, फक्त मंगळसूत्र घालणार नाही, मान्यता आहे का तिला? नाही ना maharaj. गळ्यात सोन्याची चेन असेल तर चोराचं लक्ष तुमच्यावर जाईल, गळ्यात तुळशीची माळ असेल तर पांडुरंगाचं लक्ष तुमच्यावर राहील. कळलं माझं बोलणं? आमची वारीत भेट होताना मी म्हणतो त्याला काम, ते म्हणतात देव पाहून घेईल. देव सखा जरी विश्वावघे कृपा करी. मी तुम्हाला अजून सांगू अविनाश दादा, देवानं एखाद्याला मोठं करायचं ठरवलं ना, त्याला समाज छोटं नाही करू शकत. आणि ज्याला देवानं छोटं करायचं ठरवलं ना, समाज त्याला मोठं नाही करू शकत.
शाबास.
समाजाच्या हातात लहान मोठं करणं, अहो, त्याचे तेच परेशान आहे. काही म्हणतात चला तुमचे पाय आमच्या घराला लावायला, म्हणलं आमच्या आम्हाला आमच्या घरी जाऊ दे ना, तुझ्या घराला लागल्यावर तू घरी राहशील का? आम्हीच परेशान आहे, बरोबर आहे. काही म्हणतात जा बेटा तेरा कल्याण हो जाएगा, याचीच भिवंडी झालेली आहे, कल्याण काय असं हो जाएगा? एवढी ताकद आहे का आपल्यात? मला सांगा बरं. अजिबात नाही ना maharaj, अजिबात होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. बंधनं आज कोणालाच नकोय, लक्षात ठेवा. सासूचं सुनेचं पटत नाही, ऑल ओव्हर कारण सांगता येईल का काय आहे? सासूचं सुनेचं पटत नाही, त्याचा का मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा वाद आहे का, पक्ष चिन्हाचा वाद आहे का, आरक्षणाचा चेंडू यांच्या दालनात आहे, बोला का तिकीट वाटपाचा वाद आहे? सासूचं सुनेचं भांडायचं कारण काय? एकच कारण, सासूला वाटतं हिनं बंधनात राहावं आणि सुनेला वाटतं हिनं मला मोकळं जगू द्यावं. सगळ्या भांडणाचं कारण एवढंच आहे बरं का. सासूला वाटतं मी घराची मालकीण आहे ना, हिनं माझ्या अंडरनी राहिलं पाहिजे, मी म्हणते तसं हिनं चाललं पाहिजे, मी जसा पदर घेते तसं हिनं बी घ्यावा, बरोबर आहे. मग आता घ्यायसाठी नाही सांगितलं मी, मला फक्त उदाहरण सांगायचं. मी जसा पदर घेते तसं माझ्या सुनेनं घ्यावा, मी जसं कुंकू कपाळाला मोठं लावते तसं माझ्या सुनेने लावावं. आता या जुन्या बाया मोठं कपाळ बघा, त्या मोठं कपाळाला कुंकू माझी आई बी लावते बरं का, बायको नाही, जे आहे ते रिअल आहे, असं थोडं जे काय बाय मोठं कुंकू कपाळावर लावण्यामागचं रिझन काय, कारण काय, भाव काय त्याच्या मागचा? त्याच्या मागचा भाव एकच आहे, जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं. हा सरळ सरळ त्याच्या मागचा भाव आहे बरं का. आता धनी एवढा बारीक करून ठेवलाय maharaj, दुर्बिणीन पाहावा लागतो धनी. पर त्या धन्याचे एवढे हाले, आंघोळीला गेला की बाथरूमला, केस विंचरायला लागल्या की आरशाला, त्या धन्याला कुठं बी चिटकवतात बिचाऱ्या, काही काढतात, काय करतात, मेळ नाही. बरं धनी बी मॅचिंगचा झाला काही ठिकाणी, मी शहरात जातो त्याच्यामुळं ते पाहायला मिळतं. जशी साडी तसाच ब्लाऊज, जसा ब्लाऊज तसा स्कार्फ, जसा स्कार्फ तशीच ती पर्स, जशीच पर्स तशीच सँडल, जशी सँडल तशीच ती टिकली कपाळाला लावलेली, हा तशीच टिकली. maharaj मॅचिंग करायची आवडच आहे तर स्वभावाची मॅचिंग करा. जाल तिथं माणसं आपले होतील, घर आपलं होतील, बरोबर आहे ना? स्वभावाची मॅचिंग आली पाहिजे. बरं कोणा मॅचिंगला बी काही लिमिट आहे. आमच्या मित्राच्या लग्नात गेलो आणि त्याची म्हातारी आजी रुसून बसली. अरे म्हणलं लग्न लावा ना, म्हणे पोराची आजी रुसून बसली, नवरदेवाची आजी रुसून बसली. म्हणलं आता त्यांना काय झालं रुसायला, तुम्हीच विचारा म्हणे maharaj. गेलो म्हणलं काय झालं आजी रुसायला? काय नाही म्हणे maharaj, पोरायनं साडी राणी कलरची आणली आणि ब्लाऊज पीस दुसऱ्याच कलरचा आणला, मॅचिंग होईना. म्हणलं आता या वयात काय करायची डंगरे मॅचिंग तुला, या वयात काय करा? नाही म्हणे मला का जीव नाही काय म्हणे, हा मॅचिंग होईना म्हणे. म्हणलं लग्नाचा टाइम झाला, जाऊ द्या, जमत नाही म्हणे maharaj. म्हणलं जा भाऊ एखाद्याला, म्हणलं जाय एखाद्या दुकानावरून आणते बाबा ब्लाऊजचा पीस, राणी कलरचा ब्लाऊज पीस आणला आणि माझ्याच हातात दिला. एक म्हणे maharaj घाला तिच्या मड्यावर.
असंच बोलतात बरं का ते राग आला की हा घाला तिच्या मड्यावर. मी गेलो म्हणलं आजी हे घ्या राणी कलरचा ब्लाऊज पीस. झाला का आता मॅचिंग? हो म्हणे maharaj, आता साडी राणी कलरची आणि ब्लाऊज पीस राणी कलरचा. म्हणलं पांढऱ्या केसाला शेंदूर लावती का आता? काही लिमिटेशन आहे ना त्याला. विठाला विठाला. प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखं जगायचंय, बरोबर आहे? माझं बोलणं लक्षात ठेवा बरं का. प्रत्येकाला स्वतःची लाईफ जगायची आहे. म्हणून पोरी आज लग्नाच्या अगोदरच पोराला बोलून घेतात, पप्पा मला पहिलं त्याच्याशी बोलायचं. डायरेक्ट म्हणतात मला पहिलं त्याच्याशी बोलायचंय. आणि घरचे बी वेळ देतात, तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या. हे काय CA आहेत का कलेक्टर आहेत का फायली याच्याकडे काही मिळच नाही बघा. मग ते म्हणणार, ती पोरगी म्हणणार मी तुझ्या बरोबर लग्न करते पण माझी पहिली अट, मी खेड्यात राहणार नाही, जिंतूर शिवाजीनगर, बरोबर आहे. माझी दुसरी अट, मी शेतात जाणार नाही. मग गांजरं खाणार का? हा पोराकडे शेती पाहिजे पण पोरगी शेतात नाही गेली पाहिजे. पुन्हा एकदा ऐका, पोराकडे शेती पाहिजे पण पोरगी शेतात नाही गेली पाहिजे. मग शेती कशाला पाहिजे? कशाला शेती पाहिजे? तुमची पोरगी तर शेतात जाणार नाही ना, बांध माहित नाही नवीन पोरीला, धुरा माहित नाही, बरोबर आहे का नाही? म्हणतात आमची पोरगी शेतात जाणार, मग शेती कायला? आता पोरींच्या अपेक्षा अशा झाल्या, शाळा सरकारी नको, गाडी सरकारी नको, दवाखाना सरकारी नको, नवरा तेवढा सरकारी नोकरीवाला पाहिजे. वाघ शेंबडी. हा ही 10वी 17 वेळ नापास झाली, नीला शिकलेला नोकरीवाला नवरा पाहिजे. असं कसं होईल सांगा बरं? मानसिकता कोणती आहे? मग तिची दुसरी अट असते, मी शेतात जाणार नाही. माझी तिसरी अट, तुझ्या आई वडिलाला आपल्यात राहता येणार नाही. का राहता येणार नाही? ते माझ्यावर बंधनं टाकतील आणि मला बंधनात राहायची सवय नाही, मला बंधनात राहायला जमणार नाही. माझी चौथी अट, माझ्या मोबाईलला हात लावायला जमणार नाही. माझा पासवर्ड मी तुला सांगणार नाही, तुझा नाही सांगितला नो ऑब्जेक्शन. माझे मित्र आहेत एक जज, 60% डिवोर्सच्या केसेस व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राममुळे. हा रिसर्च आहे हा. हे मी असं मोघम बोलत नाही, मला त्यांनी घरी येऊन सांगितलं. आमच्या शेनगावचे जज आहेत, तुमच्या गावातले एक लिपिक तिथे आहेत, तुम्ही त्यांना पाहिजे तर विचारा. एका एका मेसेजनं डिवोर्स होतात. संसार तुटण्यासाठी एक मेसेज पुरेसा आहे, लक्षात ठेव का. काही काहीच्या मोबाईलला एवढा लॉक असतो, असं वाटतं भारताच्या सगळ्या कुणबी नोंदी याच्याच मोबाईल. <laughs> बरोबर आहे? काय एवढा लॉक असतो एखाद्याच्या मोबाईलला, अवघड. एकाच्या पोटात दुखत होतं, जरा 4G आहे कळला तर बघा, पोटात दुखत होतं ते बायकोला म्हणे पोटात दुखायला ग, बायको म्हणे मग ते टेबलवर मोबाईल आहे म्हणे, डॉक्टरला फोन लाव बरं. तिने मोबाईल घेतला, म्हणे याचं लॉक सांगा, बरं वाटायलाय म्हणे, आता राहू दे. सज्जन माणसाला कळल, बाकीच्या कळणार नाही. विठाला विठाला.
विठ्ठल.
बंधन नकोय. अहो कंपनीचे जास्त फोन कॉल मेसेज यायला लागले तर आपण मेसेज करतो do not disturb. तुमच्या कंपनीचा फोन मेसेज मला आला नाही पाहिजे का? अहो लोक शहरात राहणं पसंत का करतात? शहरात कोणी एकमेकाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही, म्हणून लोक शहरात राहणं पसंत करतात. खेड्यात राहणं पसंत का नाही लोकाला? इंटरफेअर. अहो शहरात एका घरचा फ्लॅट, हे बघा शेजारच्या फ्लॅटमध्ये शहरात माणूस आला आणि इकडच्या फ्लॅटवाल्याला विचारलं ते कोण आहेत, ते म्हणतात आम्हाला माहिती नाही. लक्षात ठेवा बरं का, आम्हाला माहित नाही. आणि खेड्यातले CCTV, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का? कोणत्या घरी पाहुणा येऊ द्या ना maharaj, बरोबर आहे का नाही? आमची आई मला म्हणते maharaj आपलं जरी असलं तर मांडी अडून खाऊ. माझं बोलणं जरा लक्ष देऊन ऐका बरं का. काय म्हणते, खेड्यातलं बोलणं कसं असतं ना, आता मी जसं असं खर्च बिर्च केला की मग आई म्हणते मला, maharaj एवढं नाही करू हो, आपलं जरी असलं तर मांडी अडून खावं. माझं बोलणं लक्षपूर्वक आहे का? ज्याचं त्याला खाता येत नसल अशा माणसात आपल्याला जगावं लागतं, याच्यापेक्षा नरक दुसरा कोणता आहे? माझं बोलणं कळते ना तुम्हाला? आपलं आपल्याला खाता येत नसल अशा माणसात जर आपल्याला आयुष्य जगायचंय तर याच्यापेक्षा नरक दुसरा कोणता आहे maharaj? ज्याला दुसऱ्याचं सुख पाहवत नाही. एक बोलू तुम्हाला, ज्याला दुसऱ्याच्या सुखात सुख मिळतं ना त्याला वेगळं सुख शोधायची गरज नाही. आणि जो दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होतो ना त्याला वेगळं दुःख शोधण्याची गरज नाही. तो रोज दुःखी राहील maharaj, रोज दुःखी राहील, लक्षात ठेवा. म्हणून बंधन आज कुणालाच नकोय, बंधन कुणाला नकोय maharaj, कुणालाच बंधन नकोय. म्हणून maharaj दुसरं कारण बंधनामुळे मन देवाकडे येत नाही. आणि तिसरं कारण देवाकडे गेलं की ते देवाचं होतं. लालसावले मन लागली गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया. मग माझ्या प्रयत्नानं माझं मन देवा तुझ्याकडे यायला तयार नाही, म्हणून माझे चित्त तुझे पायी राहू ऐसे करी काही धरोनिया बाई भवा तारी दातारा. माझं चित्त तुझ्याकडे आलं पाहिजे, माझं मन तुझ्याकडे आलं पाहिजे. तुझं भजन करताना कथा करताना माझं मन तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कसं राहिलं पाहिजे, ह्या अभंगाच्या पहिल्या चरणी.
पुत्राची वार्ता, पुत्राची वार्ता, पुत्राची वार्ता, पुत्राची वार्ता. पुत्राची वार्ता, पुत्राची वार्ता. शुभ के जेवी माता, शुभ के जेवी माता, शुभ के जेवी माता, शुभ के जेवी माता, तैसे राहो माझे मन, तैसे राहो माझे मन.
टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जोरदार. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता. पुत्राची शुभ वार्ता ऐकत असताना आईचं मन जेवढं प्रसन्न झालेलं असतं, भजन करताना माझं मन तेवढं प्रसन्न व्हावं. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. आहे का बरं का? या जगामध्ये सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. ज्याच्या जीवनातली आई गेली त्याच्या जीवनातला मायेचा सागर आटला म्हणून समजा. मुलीचं माहेर कुठपर्यंत चांगलं असतं? जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत माहेर चांगलं आहे. एकदा माय गेली माहेर संपलं. याला सासरण याला माहेर का म्हणतात? घरं तर दोन्हीकडे आहेत. हे सासरण हे माहेर का? इकडं सासू आहे म्हणून सासर आहे आणि इकडं माय आहे म्हणून माहेर आहे. माहेर म्हणजे काय? माहेर म्हणजे मोकळेपणा. सासर म्हणजे काय? बंधन. कळलं मला? मग बंधनात राहायला आवडतं का? सासरात राहायला का आवडत नाही? बंधन आहे. माहेर का आवडतं? बिनधास्तपणा आहे. मग मुलीचं माहेर कुठपर्यंत चांगलं? माय जिवंत आहे तोपर्यंत माहेर चांगलं आहे. एकदा माय गेली की माहेरचे दरवाजे बंद आहे. माय गेली की माहेरचे दरवाजे बंद आहे. ज्याची माय गेली तिला मायची किंमत विचारा. ज्याच्या जीवनातला बाप गेला त्याला बापाची किंमत विचारा. विचारा बापाची किंमत पंकजाताई मुंडेला. विचारा बापाची किंमत माजी मुख्यमंत्री ठाकरे साहेबाला. म्हातारा बाप जरी असताना घडलेला महाराष्ट्रात प्रकार घडलेला नसता, लक्षात ठेवा. म्हातारा बाप असू द्या ना, बाप बाप असतो maharaj. पंकजाताईला अशी दरदर भटकायची वेळ आली असती का बाप असता तर? बाप बाप असतो ना, बाप बाप असतो, लक्षात ठेवा. आई आई, बाप बाप. बापाची जागा या जगात दुसरं कोणी घेऊ शकत नाही. या लक्षात घ्या. मोदी साहेब निवडून आल्यावर पहिलं दर्शन घ्यायला कुणाचं जायचे? बोला, आईचं. अरे 140 करोड जनतेचा मालक आहे, पण निवडून आल्यावर आशीर्वाद आईचे घ्यायचा. निवडून येण्याच्या अगोदर बी आईचं दर्शन, निवडून आल्यावर बी आईचं दर्शन, आणि वाढदिवसाला जेवण सुद्धा आईच्या हातानं. आई, अरे तुमच्यासाठी पंतप्रधान आहे, पण लेकरासाठी तर आई आहे ना. तुमच्यासाठी खासदार असतील हे, पण मायसाठी तर लेकरू आहे ना. तुमच्यासाठी maharaj असेल, पण माझ्या आईसाठी मुलगा आहे ना मी, बरोबर आहे ना? मुलगा आहे ना maharaj. ते कोण जागा घेणार आहे? तुम्ही शास्त्री म्हणण्यात जेवढा आनंद नाही तेवढे आई मला सोप्या म्हणण्यात आनंद आहे. अरे उठ ना बाबा, किती वेळ झोपतो? ह्या बोलण्यातलं प्रेम काही वेगळं आहे. आणि ते माय गेल्यानंतर कोणी देणार आहे तुम्हाला? नाही देणार. लक्षात ठेवा, या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. ऐसी कळवळ्याची जाती करीला व्हावी प्रीती. या जगाच्या पाठीवर आपल्यावर विनाकारण अविरत अशी प्रेम करणारी व्यक्ती, तिचं नाव आई आहे. जगाच्या पाठीवर चुकीला कोणत्याच अदालतमध्ये माफी नाही. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा लांबणीवर काय आहे? इच्छा तर सगळ्याची आहे, पण कोर्ट आहे.
चुकीला कोणत्याच अदालतमध्ये माफी नाहीये, पण एक अदालत अशी आहे तिथं माणसाचे सर्व गुन्हे माफ केले जातात, त्याला आईची अदालत म्हणतात. आईच्या अदालतमध्ये गुन्ह्याला शिक्षा नाही. आपल्या घरात बिना पगारीची आणि बिना सुट्टीची एक व्यक्ती राबत राहते, तिचं नाव आई आहे. तिचं नाव आई आहे. प्रतिमा में भगवान नहीं होते, लेकिन प्रति माँ में भगवान जरूर होते. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव. ये तो सच है कि भगवान है मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. या जगाच्या पाठीवर चालतं बोलतं दैवत माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. मायबाप म्हणजे चालतं बोलतं देवालय आहे, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतात ना, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ देती है दुआ, सबसे बडी है माँ, सबसे बडी है माँ. कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ. जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे, म्हणून संप्रदायानं पहिलं प्राधान्य मायला दिलेलं आहे. लक्ष देऊन आहे का? लक्ष देऊन आहे का? कुळी कन्या मग पुत्र. मोदी साहेबांना आता विधेयक पास केलं, संप्रदायानं 700 वर्षापूर्वी पास केलं. जनी म्हणे ज्ञान दिवा बोला आहे का? कुळी कन्या मग पुत्र, धन्य माता मग पिता. पिता असल्यामुळं मागे ठेवला नाही कळलं तुम्हाला? पिता बरोबर आहे का नाही? पिता असल्यामुळं मा ओम नम पार.